नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. दोन लाख घरांचं सर्वेक्षण पूर्ण, तीन दिवसाच्या सुट्टीतही ठाणे पालिका ऑन ड्युटी. अयोध्येत श्रीराम दर्शनासाठी भाजपाची ठाण्यातून विशेष ट्रेन आणि बेपत्ता मुलाचा मृतदेह आढळला. भाजपा प्रदेश कार्यालयाच्या वतीनं अयोध्येतील प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी सात फेब्रुवारी रोजी विशेष ट्रेन सोडण्यात येणार आहे. यापूर्वी एकतीस जानेवारी रोजीचा अयोध्या दौरा कमी तापमानामुळे तात्पुरता स्थगित करण्यात आला होता. आता सात फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा वाजता ठाण्यातून अयोध्याधामकडे ट्रेन रवाना होणार असून ती नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी तिथे पोहोचेल. परतीचा प्रवास दहा फेब्रुवारी या दिवशी अयोध्याधामवरून ट्रेन सुटेल आणि बारा फेब्रुवारी रोजी ठाण्यात पोहोचणार आहे. अयोध्या ठिकाणी राहण्याची, खाण्यापिण्याची सोय केली जाईल. या ट्रेननं अयोध्येला जाण्याची इच्छा असलेल्या व्यक्तींनी आपली नावं, आधार कार्डची झेरॉक्स आणि मोबाईल क्रमांक आमदार संजय केळकर यांच्या संपर्क कार्यालयात जमा करावे अथवा शून्य दोन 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 पाच तीन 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 आठ पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधावा किंवा ठाणे विधानसभा निवडणूक प्रमुख ॲडव्होकेट सुभाष काळे यांच्याशी नऊ आठ दोन एक एक दोन एक शून्य नऊ तीन या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील मराठा समाजाचं मागासलेपण तपासणीचं काम राज्य सरकारतर्फे राज्य मागासवर्ग आयोगाकडे सोपवण्यात आले. त्यानुसार राज्यातील सर्व ग्रामीण, शहरी भागातील मराठा समाज आणि खुल्या समाजातील नागरिकांचं सर्वेक्षण तेवीस ते एकतीस जानेवारी दरम्यान केलं जाणार आहे. ठाण्यामध्ये सुरू असलेल्या या सर्वेक्षणाची जबाबदारी ठाणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांवर असून आत्तापर्यंत दोन लाख घरांचं सर्वेक्षण पूर्ण झालंय. तीन दिवस जोडून आलेल्या सुट्टीच्या काळातही पालिकेचे अधिकारी कर्मचारी ऑन ड्युटी होते. त्यामुळे या काळात शहरात विविध प्रभाग समित्यांच्या अंतर्गत पालिका कर्मचाऱ्यांनी सर्वेक्षण मोहीम पूर्ण केली आहे. त्यासाठी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून दोनशे पन्नास पर्यवेक्षक, सुमारे चार हजार प्रगणक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संबंधित प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त हे वॉर्डस्तरीय नोडल ऑफिसर आणि कार्यालयीन अधीक्षक हे सहाय्यक वॉर्डस्तरीय नोडल ऑफिसर म्हणून या कामासाठी कार्यरत आहेत. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी ठाणे पालिका मुख्यालय आणि प्रभाग समिती कार्यालयातील झेंडावंदनाचा सोहळा आटोपताच अधिकारी कर्मचारी सर्वेक्षण कामाला लागले. शनिवारी रविवारीही हे काम सुरूच होतं. सुरुवातीच्या काळात सर्वेक्षणाच्या ॲपमध्ये वारंवार बिघाड होत असल्यानं सर्वेक्षणात अडचणी येत असल्याचं प्रगणकांकडून सांगण्यात आलं. मात्र आता सुलभरित्या हे काम सुरू असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. आत्तापर्यंत दोन लाख घरांचं सर्वेक्षण पूर्ण झालं असून येत्या काळात अधिक वेगानं हे काम पूर्ण करण्याचं लक्ष्य पालिका प्रशासनानं ठेवल्याचं अधिकाऱ्यांनी नमूद केलं. येत्या तीन दिवसात अर्थात एकतीस जानेवारीपर्यंत सर्वेक्षण पूर्ण करण्याचं आव्हान पालिका कर्मचाऱ्यांसमोर आहे. गेले तीन दिवस जोडून सुट्ट्या असल्यानं दैनंदिन कामकाजाचा ताण प्रशासनावर नव्हता. मात्र आता हे काम पूर्ण करताना पालिका कर्मचाऱ्यांची दुहेरी कसरत होणार आहे.
भिवंडी शहरात शुक्रवारी बेपत्ता झालेला साडेतीन वर्षाचा मुलगा रविवारी त्याच्या निवासस्थानी इमारतीच्या पाण्याच्या टाकीत मृतावस्थेत आढळून आला, असं पोलिसांनी सांगितलंय. विज्ञान चव्हाण हा मुलगा काप तलाव परिसरातून त्याच्या घराजवळून बेपत्ता झाला होता. त्याच्या कुटुंबियांनी आणि पोलिसांनी शोध घेऊनही काहीही निष्पन्न झालं नव्हतं. पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केल्यानंतर तपास सुरू करण्यात आला, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. रविवारी इमारतीच्या पाण्याच्या टाकीत चव्हाण याचा मृतदेह काही रहिवाशांना दिसल्यानं त्यांनी पोलिसांना खबर दिली. पोलीस या प्रकरणाचा विविध अंगांनी तपास करतायत. अधिकाऱ्यांना दरम्यान या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली. या घटनेमधील मृत मुलाच्या परिवाराची स्थिती देखील गंभीर आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे यांच्यामार्फत रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस निमित्त शुक्रवारी दोन फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत लुईसवाडी एल I C building समोर या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. तरी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी या शिबिरात सहभागी होऊन या सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवावा, असं आवाहन ठाणे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जयंतकुमार पाटील यांनी केले.
केवळ शिवीगाळ केल्याच्या रागातून तानाजी विठ्ठल शिंदे या मित्राचा खून करणाऱ्या त्रिकुटांपैकी एका सोळा वर्षीय हल्लेखोराला ताब्यात घेतल्याची माहिती वागळे इस्टेट पोलिसांनी दिली आहे. यातील अन्य दोन हल्लेखोरांचा शोध घेण्यात येत असल्याचंही पोलिसांनी सांगितलं. तानाजी हा वागळे इस्टेट रोड क्रमांक तेहतीस परिसरात वास्तव्यास होता. अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास पाचपाखाडी इथे जाऊन येतो असं भाऊ ज्ञानेश्वर शिंदे यांना सांगून तो घराबाहेर पडला. त्यानंतर एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास वागळे इस्टेट रामचंद्र नगर प्रतीक सोसायटीच्या पाठीमागील रस्त्यावर डोक्यावर मारहाणीच्या खुणा आणि रक्तबंबाळ अवस्थेत त्याचा मृतदेह आढळला. त्याच्या डोक्यावर प्रहार करून त्याचा खून केल्याचं पोलिसांच्या तपासात आढळून आलं. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण माने यांच्या पथकानं खबऱ्यांच्या मदतीनं तसंच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे हल्लेखोरांपैकी एका सोळा वर्षीय मुलाला ताब्यात घेतलं. तेव्हा तानाजी यानं दारूच्या नशेतच शिवीगाळ केल्यानं वचपा काढण्यासाठी त्याच्या डोक्यावर एकोणतीस जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास लाकडी दांडक्यानं आणि अन्य दोन साथीदारांच्या मदतीनं प्रहार केल्याची कबुली त्या मुलानं दिली. यात तो गंभीर जखमी झाल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. हल्ला करणाऱ्या अन्य दोन साथीदारांचा शोध घेण्यात येत असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कट यांनी सांगितलं. भिवंडीतील बारा वर्षीय मुलगा क्रिकेट खेळायला गेला आणि हात गमावून बसल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आयुष शर्मा असे या मुलाचं नाव असून तो नयाबस्ती ग्लोरी इंग्लिश हायस्कूलमध्ये इयत्ता चौथीत शिकतोय. आयुष रविवारी चोवीस डिसेंबर रोजी क्रिकेट खेळताना पडला आणि त्याच्या उजव्या हाताला फ्रॅक्चर होऊन गंभीर दुखापत झाली. त्याचे वडील राकेश शर्मा यांनी तात्काळ त्याला रुग्णालयात उपचारासाठी नेलं असता तेथील डॉक्टरांनी कळवा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी घेऊन जाण्याचा सल्ला दिला. छत्रपती शिवाजी रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याच्या हाताची जखम स्वच्छ न करता आणि धनुर्वाताचे इंजेक्शन न देता थेट प्लास्टर लावलं आणि शनिवारी येण्यास सांगितलं. परंतु शनिवारपूर्वीच आयुषच्या हाताची बोटं काळी निळी पडली. भीतीपोटी राकेश यांनी पुन्हा कळवा रुग्णालयात धाव घेतली असता डॉक्टरांनी त्यांना उशीर झाल्याचं सांगत पुढील उपचारासाठी सायन रुग्णालयात घेऊन जाण्यास सांगितलं. दरम्यान सायन रुग्णालयातील डॉक्टरांनी आयुषच्या हाताला धनुर्वात झाल्यामुळे खांद्यापासून बाजूला केला. कळवा रुग्णालयातील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे माझ्या मुलाला हात गमवावा लागल्याचा आरोप आयुषचे वडील राकेश शर्मा यांनी केला आहे. याप्रकरणी शर्मा यांनी मनसे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या मदतीनं आयुक्तांकडे धाव घेत न्याय मिळण्याची मागणी केली आहे. याबाबत ठाणे पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी जे जे रुग्णालयामार्फत चौकशीचे आदेश दिले असून आठवडाभरात पुन्हा याबाबत बैठक घेण्याचं आश्वासन दिलंय. जर कळवा रुग्णालयानं मुलाच्या भविष्याचा विचार करून नुकसान भरपाई दिली नाही तर पुढे जाऊन मनसे स्टाईल आंदोलन छेडण्याचा इशारा रवींद्र मोरे यांनी दिला आहे.
रहा है, नई बस्ती भिवंडी।
आपकी मांग क्या मांग क्या है?
हमारी मांग है कि हमारे बच्चों को न्याय दिया जाए।
किस प्रकार का न्याय आप अपेक्षित करते हैं?
उसको अब एक हाथ है, वो एक हाथ से कुछ कर नहीं पाएगा, उसके लिए नौकरी वगैरह हमको चाहिए।
डॉक्टर के ऊपर कार्रवाई होनी.
डॉक्टर पर बिल्कुल कार्रवाई होना चाहिए। हमारे बच्चे का पूरा भविष्य खराब हो गया। अभी वो उसका खेलने खाने की उम्र था, अब एक हाथ लेके वो कहाँ, वो भी दाहिना हाथ है सर, एक हाथ लेके वो बाएं हाथ कहाँ जाएगा, किससे भीख मांगेगा? इसके लिए हमको न्याय चाहिए हमारे बच्चे को।
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. दोन लाख घरांचं सर्वेक्षण पूर्ण, तीन दिवसाच्या सुट्टीतही ठाणे पालिका ऑन ड्युटी. अयोध्येत श्रीराम दर्शनासाठी भाजपाची ठाण्यातून विशेष ट्रेन आणि बेपत्ता मुलाचा मृतदेह आढळला. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.